सांगतो काळ सुख होतं, विज्ञान सांगतो उद्या सुख असतं, पण माणुसकी सांगतो चांगला विचार मनात साठवला तरच दररोज सुख मिळते. सादर करत आहोत इयत्ता चौथीच्या वर्गाचा परिपाठ. गुड मॉर्निंग सर्व शिक्षक शिक्षिका व माझ्या प्रिय मैत्रिणींनो, तुम्हाला माझा नम्र नमस्कार. मी आराध्या, इयत्ता चौथी. आजचा परिपाठ सूत्रसंचालिका करण्यास आली आहे. आपण आपल्या दैवतन परिपाठाला सुरुवात करत आहोत. शांत व टाळ सर्वप्रथम आपल्यासमोर दिनविशेष घेऊन येत आहे कुणाल.
माझे नाव कुणाल अंकुश गायकवाड. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. आजचा दिनविशेष. आज वार मंगळवार. आजचा दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस नियमित दिवस असण्यासोबतच आंतरराष्ट्रीय युवा दिन आहे. बारा ऑगस्ट दोन हजार वीसला राम मंदिर अयोध्या सर्वांच्या न्यायालयाच्या विवादित जमिनीवर मंदिर बांधण्याच्या बाजूने निकाल देण्यानंतर भूमिपूजन करण्यात आले. एकोणीसशे एकोणनव्वद साली जागतिक मराठी परिषद कुसुमाग्रज यांच्या अध्यक्षतेखाली पहिली परिषद सुरू झाली. धन्यवाद.
छान कुणाल. आता सुविचार सांगायला येत आहे तन्वी.
माझे नाव तन्वी सिद्धू धोत्रे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. मी आज सुविचार सांगणार आहे. क्षण जगा, कारण भूतकाळ बदलू शकत नाही आणि भविष्य अजून आलेले नाही.
सुंदर तन्वी. बोधकथा घेऊन येत आहे वैभवी.
मित्र असावा तर असा. एक मुंगी व एक कबूतर होते. या दोघांची चांगली मैत्री होती. एकदा मुंगीला खूप तहान लागली म्हणून ती पाणी पिण्यासाठी नदीकाठी गेली. तेवढ्यात तिचा पाय घसरून ती पाण्यात पडली आणि हे कबुतराने पाहिले आणि वाळलेले पान झाडाचे पटकन काढून पाण्यात फेकले आणि मुंगी सुरक्षितपणे पा पानावर चढून सुरक्षितपणे बाहेर आली आणि मुंगीचा जीव कबुतराने वाचवला. एकदा कबुतराला मारायला एक शिकारी आला होता. मुंगी त्याच्या पायाला जाऊन जोरात चावली आणि त्याचा निशाणा चुकला आणि कबू मुंगीनी सुद्धा कबुतराचा जीव वाचवला. तात्पर्य, संकटाकाळी जो मदत करतो तोच खरा मित्र. धन्यवाद.
आता आपले दोन मित्र प्राणी संग्रहामध्ये झू मध्ये गेले आहे. चला तर मग त्यांच्याच तोंडून ऐकूया English conversation to the zoo.
Hi Daksh, where are you going? I Vedant, I going to the zoo with my family. Wow, that's great. Which animals you see there? I see lion, tiger, monkey, bear, giraffe. Do you like monkeys? Yes, I like monkey. They are funny. What is what is your favorite animals? My favorite animal giraffe. With it is big and strong. Please take some photos. Sure, will show you the photos tomorrow. Thank you. Okay. In thank okay. Enjoy. Thank you. Bye. Bye, Daksh.
जनरल नॉलेज कन्व्हेशन घेऊन येत आहे श्रेया.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली होती? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली होती? बरोबर. बरोबर. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी दिली होती? सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी दिली होती? बरोबर. महात्मा फुले. जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे अकरा जुलै. जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली होती? बरोबर. संगणकाची शोध कोणी लावला? संगणकाचा शोध कोणी लावला? उत्तर आहे Charles Babbage. Thank you.
तुम्ही आमचा.